नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही नवरात्रीचे उपवास करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण लवकरच नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि प्रत्येकजण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी नवरात्रीचे उपवास करतात. मात्र नवरात्रीचे उपवास करण्याचे नियम काय आहेत जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, पूर्ण बघा. बरेच जण नवरात्रीचे उपवास करतात, अनवाणी पायाने चालतात, पण काही कारणास्तव त्यांचे उपवास भंग होतात किंवा त्यांच्या उपवासामध्ये खंड पडतो. मात्र तुमच्या उपवासामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करावं, नवरात्रीचे उपवास कसे करावे, काय खावे, काय खाऊ नये आणि स्त्री पुरुषांनी आवर्जून हे नियम पाळावे, कारण बरेच नियम असे आहेत जे आपण माहीत असून सुद्धा पाळत नाही. त्या नियमांचं पालन नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये करावं. प्रत्येकजण नवरात्रीचे उपवास वेगवेगळ्या पद्धतीने करतात. प्रतिपदा तिथीपासून नवमीपर्यंत हे उपवास केले जाते. मात्र काही जण पहिल्या दिवशीचा उपवास करतात, म्हणजेच प्रतिपदा तिथीचा करतात, काही पंचमीचा करतात, काही सप्तमीचा करतात, काही अष्टमीचा आणि काही जण शेवटच्या दिवशीचा म्हणजेच नवमीचा उपवास करतात. तर असे बरेच लोक आहेत जे या पद्धतीने उपवास करतात. तुम्ही कोणत्या पद्धतीचा उपवास करत आहात तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि काही असे लोक आहेत जे 9ही दिवस पूर्णपणे देवीचे नामस्मरण करून उपवास करतात. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी केलेल्या उपवासांना त्रिरात्री उपवास म्हणतात किंवा व्रत म्हणतात. तर प्रतिपदा तिथीला आणि अष्टमीला केल्या जाणाऱ्या व्रतांना युग्मरात्री व्रत म्हणतात. आणि प्रतिपदा तिथीपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत जे व्रत करतात त्या व्रताला एकरात्री व्रत म्हणतात. मात्र आता या व्रतादरम्यान काही नियम आहे जे आपण पाळले पाहिजे. सर्वात पहिला नियम म्हणजे व्रत करताना मादक पदार्थ किंवा तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. जरी तुम्ही एक वेळी उपवास करत असाल आणि दुसऱ्या वेळी अन्न सेवन करत असाल, मात्र तामसिक पदार्थ, त्यामध्ये कोणकोणते पदार्थ येतील, मांस मच्छी हे तर आहेच, पण या व्यतिरिक्त सुद्धा असे काही तामसिक पदार्थ आहे जे खाऊ नये. त्यामध्ये सर्वात आधी येते ते म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण हा जेवणामध्ये फोडणीमध्ये वापरावा, मात्र कच्चा खाऊ नये. त्यानंतर जे तामसिक पदार्थ तंबाखू, मदिरा. तंबाखू आपण जरी मदिरा सेवन करत नसलो पण तंबाखू बरेच लोक खातात, त्यामुळे हा तामसिक आहे आणि हा नवरात्रीच्या उपवासादरम्यान खाऊ नये. या व्यतिरिक्त पिझ्झा, बर्गर हे सुद्धा तामसिक आहे. कोल्ड कॉफी, ब्राऊन शुगर किंवा कोको कोलासारखे जे पेय आहे हे सुद्धा तामसिक आहे. तर उपवासादरम्यान या पदार्थांचं सुद्धा सेवन करू नये. मग काय खावं तर सात्विक पदार्थ खावे, फळे खावेत आणि आपलं घरचे जे अन्न आहे ते सेवन करावं. त्यातही मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नवरात्रीचे जर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आणि कडक पद्धतीने जर उपवास करत असाल तर तुम्ही एकाच व्यक्तीच्या हातून बनवलेलं अन्न खावं किंवा स्वतः बनवून खावं. नवरात्रामध्ये जे लोक साधना करतात ते लोक आपल्या हातचं अन्न आपणच ग्रहण करतात, हा सुद्धा एक नियम आहे. कारण नवरात्रीचे उपवास हे भक्त आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि माता देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, भगवतीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी साधक अशा पद्धतीचे नियम पाळतात. त्यानंतरचा नियम म्हणजे गादीवर झोपू नये. 9 दिवस आपण जर देवीची आराधना करत आहोत तर गादीवर झोपू नये. गादीवर न झोपण्याचं कारण म्हणजे आपण पृथ्वी तत्वाशी जोडून राहावं यासाठी 9 दिवसापर्यंत गादीवर झोपू नये. त्यानंतरचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन. ब्रह्मचर्याचं पालन प्रत्येकाने करावं, मात्र जे दाम्पत्य आहे, जे पती पत्नी आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन अवश्य करावं. कारण आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तामसिक गोष्टींवर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. म्हणून ब्रह्मचर्याचं पालन तर करणेच, पण आपल्या स्वतःवर सुद्धा कंट्रोल करणे. मग त्यामध्ये राग, लोभ, मत्सर, प्रेम, अतिभावना. अतिभावना म्हणजे आपल्याला कोणत्याही गोष्टीबद्दल अति जास्त आसक्ती नसणे म्हणजेच अतिभावना. मग त्यामध्ये खाण्यापिण्याचे पदार्थ असू शकतात, तामसिक विचारसुद्धा असू शकतात, किंवा एखाद्याने जर कोणते कपडे घातले असेल तर त्याबद्दल आपलं मन तिकडे वळते. म्हणून या ज्या अतिभावना आहे, भावना तर आहे पण त्या अति आहे, तर त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करणे आवश्यक आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे साधकाने किंवा जे साधारण लोक आहे अशा लोकांनी नवरात्रामध्ये खोटं बोलू नये. जर आपण देवीच्या नावाने उपवास करत आहोत आणि इकडे खोटे कामं करत आहोत तर अशा पद्धतीचे कामं करू नये. कोणालाही फसवेगिरी करून फसवू नये. त्यानंतरचा नियम म्हणजे हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, कारण नवरात्रीमध्ये आपण उपवास करत आहोत, मंत्रजाप करत आहोत, दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहोत, तर आपल्या अवतीभोवती देवीचं एक तत्व राहते किंवा देवीची ती एनर्जी राहते. जो मंत्रजाप आपण करतो तर त्या देवीची एनर्जी आपल्या अवतीभोवती राहते. मात्र काही लोकांचा जर आपल्याला स्पर्श झाला तर ती एनर्जी आपल्यापासून दूर जाते. म्हणून जेही साधना करणारे लोक असतात ते कुणालाही आपल्याला टच करू देत नाही किंवा हात लावू देत नाही आणि आपले वस्त्र कुणाला देऊ नये नवरात्रामध्ये घालायला आणि त्यांचेही आपण घालू नये. जेणेकरून नवरात्रामध्ये जी भक्ती आपण करत आहोत, ज्या मंत्राचा जाप करत आहोत, दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहोत, तर आपल्या भोवती जी एनर्जी निर्माण होईल ती एनर्जी आपल्यामध्येच राहावी, इतर लोकांच्या टचमुळे किंवा त्यांना ती एनर्जी जाऊ नये यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहे. म्हणून नवरात्रामध्ये तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर सर्वात आधी घरून आंघोळ करून देवपूजा विधी करूनच जातो आपण, मात्र तिकडून आल्यानंतरही आंघोळ करून देवपूजा करावी, सप्तशतीचा पाठ करावा आणि मंत्रजाप करावा. त्यानंतरचा नियम म्हणजे नवरात्रामध्ये कुणाचेही कपडे घालू नये. कुणाचे कपडेच काय तर कुणाची कोणतीच वस्तू, मग गळ्यातलं असेल, हातातलं असेल, पायातलं असेल. नवरात्रामध्ये आपण गरबा खेळायला जातो तर बऱ्याच जणांचे सामान आपण यूज करतो, तर नवरात्रामध्ये कोणाचंही सामान यूज करू नये. आणि जे लोक उपवास करतात, मंत्रजाप करतात अशा लोकांनी तर विशेष करून कुणाचंही कोणतंच सामान यूज करू नये. मंत्रजाप करणाऱ्यांनी खास या गोष्टी लक्षात ठेवाव्या. मात्र तुम्ही जर मंत्रजाप करत नसाल, फक्त उपवास करत असाल, तर तुम्ही इतर लोकांच्या वस्तू हव्या असतील तर वापरू शकता, पण शक्यतोवर वापरू नये. मात्र जेही लोक मंत्रजाप करतात, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, अशा लोकांनी कोणाची कोणतीच वस्तू वापरू नये. हे सर्व नियम स्त्रियांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी आणि पुरुषांसाठी सुद्धा आहे. जे लोक नवरात्रीचा उपवास करतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, त्या सर्वांसाठी हे नियम आहेत. तसेच नवरात्रामध्ये इतर कोणाच्याही घरी जाऊन अन्न ग्रहण करू नये. तुमचा उपवास आहे त्यामुळे तुम्ही घरचंच अन्न ग्रहण करा आणि आपल्या हाताने बनवलेलं जर अन्न तुम्ही खात असाल तर त्याचा तुम्हाला जास्त चांगला फायदा होतो आणि जर नाही तर फक्त मग घरचं अन्न आईच्या हातचं किंवा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मेसवरचं अन्न खात असाल तर मग फक्त एका व्यक्तीच्या हातचं बनवलेलं ते अन्न असावं. इतके सगळे महत्त्वाचे नियम आहेत, छोटे छोटे नियम आहेत, पण या नियमांचं जर पालन केलं तर नवरात्रीच्या उपवासाचं फळ आपल्याला चांगलं मिळते. नवरात्रामध्ये देवीची ओटीसुद्धा भरल्या जाते. जर तुम्हाला ओटी कशी भरायची याबद्दलची माहिती हवी असेल तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतरचा नियम म्हणजे नवरात्रामध्ये प्रत्येक दिवशी सूर्योदयाच्या आधी उठणे आणि 9 ते 10च्या दरम्यान झोपणे हा सुद्धा एक नियम आहे. कारण आपण जर 9 ते 10च्या दरम्यान झोपलं तर आपली झोप पूर्ण जाते आणि आपल्याला सकाळी जाग येते आणि आपण पूर्ण दिवसभर फ्रेश राहतो. मात्र नवरात्रामध्ये कोणीही दुपारी झोपू नये. दुपारी झोपल्यामुळे सुस्तपणा जाणवतो, तर त्यामुळे आपली जी एनर्जी आहे ती डाऊन होते. आणि ज्यांना खरंच खूप शारीरिक काम आहे, त्यांना खूप शरीराची झीज करावी लागते, तर त्यांना झोपेची आवश्यकता आहे किंवा जे लोक गोळ्या घेतात तर असे लोक मग झोपू शकतात. जास्त नाही तर 1 तासाची झोप पुरेशी आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे उपवास कधी सोडावा. नवरात्रीचा उपवास हा संध्याकाळच्या वेळी 6 वाजतापासून ते 8 वाजेपर्यंत या दरम्यान तुम्ही नवरात्रीचा उपवास सोडू शकता. नवरात्रामध्ये बऱ्याच जणांना मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी भरायची इच्छा असते किंवा आपल्या कुलदेवीची ओटी भरायची इच्छा असते, तर कुलदेवीची ओटी नवरात्रामध्ये अवश्य भरावी. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र जर तुम्ही नवरात्रामध्ये कुठेही बाहेर दूर ठिकाणी मंदिरात जाऊन देवीची ओटी भरत असाल तर घरी संध्याकाळी परत यावं. कारण जी पूजाविधी आपण घरी करतो ती एका ठिकाणी आसनावर बसून करतो, मात्र ती एनर्जी तिथे स्थायी राहते, दुसऱ्या ठिकाणी ती येत नाही. तर त्यामुळे जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेले तर तुमचं तिथे मन लागणार नाही. त्यामुळे घरी परत येऊन आपण जो मंत्रजाप करत आहोत, जी पूजाविधी करत आहोत ती आपल्या घरच्या ठिकाणी जी जागा आपण निवडलेली आहे त्याच जागेवर करावी. त्यानंतरचा नियम म्हणजे रोज स्त्रियांनी सकाळी अंगणामध्ये पाणी शिंपडून रांगोळी काढावी. रांगोळी काढल्यामुळे दिवसभर खूप फ्रेश राहते. रांगोळीमुळे सकारात्मकता निर्माण होऊन आपल्या घरी जर कोणी येत असेल तो कोणत्या भावनेने येत आहे हे आपल्याला माहीत राहत नाही, तर त्याची जी पहिली नजर राहते तर ती वाईट नजर आहे की चांगली नजर आहे तर ती सर्वात आधी रांगोळीवर जाते आणि रांगोळी ती नजर किंवा ती शक्ती जे असेल ती चांगली असेल किंवा वाईट असेल तर ती ओढून घेते. वास्तुशास्त्रानुसार रांगोळीला खूप महत्त्व आहे, म्हणून नवरात्रामध्ये दररोज 9 दिवस रांगोळी अंगणामध्ये तुळशीजवळ काढावी. त्यानंतरचा नियम म्हणजे ज्यांनी घट बसवलेला असेल अशा लोकांनी वारंवार घट उचलू नये. एकदा घट स्थापित झाल्यानंतर बरेच जण घटामध्ये पाणी टाकण्यासाठी घटावर जो ठेवलेला माठ आहे तो उचलतात, तर ही चुकीची पद्धत आहे. तो माठ उचलू नये. घटामध्ये पाणी शिंपडावं किंवा माठामध्ये टाकलेलं पाणी घट शोषून घेते, त्यामुळे घटाला वारंवार उचलायची काहीही गरज पडत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा घट सुकत आहे तर योग्य पद्धतीने पाणी द्यावं, मात्र घट तुम्ही उचलू नये. हे जे साधे सोपे नियम आहेत किंवा ह्या ज्या साध्या सोप्या गोष्टी आहेत त्या आपण नवरात्रामध्ये विशेष करून लक्षात घ्यायला हवं. जर नवरात्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजनाच्या वेळी तुमच्या घरी जर कोणतीही कन्या आली, मग ती कन्या तुमच्या आजूबाजूची असेल, खोडकर असेल, बदमाश असेल तुमच्या नजरेमध्ये, तर अशा कन्येला तुम्ही पूजनाच्या वेळी हकलून देऊ नये. मात्र तिचं घरी आल्यानंतर स्वागत करून तिला हळद कुंकू वाहून तिच्या हातावर काहीतरी गोड देऊन तिला नंतर जाण्यास सांगावं. कारण ज्या घरी घटस्थापना केलेली आहे तिथे प्रसाद मिळते म्हणून मुलं कधीही येतात आणि ऐन पूजेच्या टायमामध्ये किंवा पूजेच्या ठिकाणी काहीतरी गोंधळ घालून पूजनामध्ये विघ्न तयार करत असतात, त्यामुळे आपण त्या मुलांना हकलून देतो. मात्र नवरात्रामध्ये कुणीही मुलांना हकलून देऊ नये, मात्र त्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून त्यांच्या हातावर काहीतरी गोड देऊन नंतर त्यांना जाण्यासाठी परवानगी द्यावी. नंतरचा नियम म्हणजे हा नियम विशेष करून फक्त स्त्रियांसाठी आहे, कारण बऱ्याच स्त्रिया नवरात्र असू द्या की काहीही असू द्या, कोणताही सण असू द्या, सणाच्या दिवशीसुद्धा बऱ्याच जणी चुगल्या करतात. चुगल्या इन the sense कुणाचंही वाईट चिंतणे किंवा कुणाबद्दल वाईट बोलणे याला चुगल्याच म्हणतात. एकीने दुसऱ्याजवळ केलेल्या ज्या गोष्टी असतात त्याला चुगल्याच म्हणतात. म्हणून नवरात्रामध्ये अशा पद्धतीच्या ज्या गॉसिप आपल्या चालतात तर त्या करू नये, कारण नवरात्र हे स्त्री शक्तीसाठी ओळखलं जाते आणि एका स्त्रीने जर दुसऱ्या स्त्रीच्या वाईट गोष्टी केल्या असतील किंवा तिच्याबद्दल वाईट विचार केला असेल तर तो विचार एका स्त्रीचा अपमान करणाराच असतो. तर त्यामुळे अशा पद्धतीचा अपमान आपल्या हातून कोणाचाही होऊ नये, मग घरातल्या व्यक्ती असेल किंवा बाहेरच्या व्यक्ती असेल तर होऊ नये, यासाठी कोणाच्याही बद्दल वाईट बोलू नये. तर अशा पद्धतीचे नवरात्रामध्ये काही नियम आहेत, जे नियम पाळून तुम्ही उपवास करू शकता. जर हे साधे सोपे नियम पाळून तुम्ही उपवास केला तर तुमचा उपवास सिद्ध होतो, तुम्ही केलेली साधना सिद्ध होते आणि त्याचं तुम्हाला चांगलं फळ मिळते. आई भवानी मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे नियम पाळूनच तुम्ही उपवास करावे. नवरात्राविषयी जर तुम्हाला आणखी कोणते प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची मी लवकरच उत्तर देईल. नवरात्रीच्या घटस्थापनेविषयी आणि अखंड दिव्याविषयी खूप जास्त प्रश्न असतात, कारण बऱ्याच स्त्रिया गर्भवती असतात, कोणत्या विधवा असतात, कोणत्या कुमारिका असतात. मग अशा स्त्रियांनी, अशा मुलींनी घटस्थापना करावी का? कारण घटस्थापना कोणी करावी? फक्त जे दाम्पत्य आहे अशा लोकांनीच घटस्थापना करावी का? तर घटस्थापना कोणीही करू शकते, कुमारिका मुलगीसुद्धा घटस्थापना करू शकते. मात्र ज्या घरामध्ये जोडा आहे, जोडा म्हणजेच ज्या घरामध्ये पती पत्नी आहे अशा स्त्री आणि पुरुषांच्या हातून जर हे पूजन झालं किंवा घटस्थापना झाली तर ती योग्य पद्धतीने होते. योग्य पद्धतीने म्हणजेच काय, तर या पूजनामध्ये किंवा कोणत्याही पूजनामध्ये संतुलन, स्त्री आणि पुरुषांच्या शक्तीचं संतुलन, कारण शिव आणि शक्ती म्हणजे स्त्री आणि पुरुष, तर या दोन्ही शक्तींचं संतुलन झाल्यानंतर जी पूजा संपन्न होते ती सर्व शक्तिमान असते. म्हणून कोणत्याही पूजनामध्ये स्त्री पुरुषांना बसवलं जाते, म्हणजेच एका जोडप्याला बसवलं जाते आणि त्यांच्या हातूनच पूजन केले जाते. मात्र बहीण भावाला बसवू शकत नाही किंवा कोणत्याही वेगळ्या पुरुषाला आणि वेगळ्या स्त्रीला बसवू शकत नाही. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये पती पत्नीला पूजनामध्ये बसवलं जाते, कारण पती पत्नी म्हणजे साक्षात शिव आणि शंकरजी किंवा शिव आणि शक्तीचं रूप म्हणून ओळखलं जाते, म्हणून यांच्या हातून कोणत्याही प्रकारचं पूजन केलं जाते. तर हे आपल्या हिंदू धर्मातील पती पत्नीच्या पूजनासंदर्भात जी ही समज निर्माण झालेली आहे तर ती अशा पद्धतीने काम करते. म्हणून कोणत्याही पूजनामध्ये पती पत्नीला जास्त मान देऊन ते पूजन केले जाते. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. जर तुम्हाला काही माहिती कळली नसेल तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुमचा काही अनुभव असेल तर तो सुद्धा कमेंट्सद्वारे शेअर करू शकता. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. मात्र आजचा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.